विचार करा, एक मोठा रासायनिक कारखाना जो इटलीमध्ये विषारी ठरवून बंद केला जातो, त्याची सगळी यंत्रसामुग्री हजारो किलोमीटरचा प्रवास करून थेट आपल्या कोकणात पोचते. कशी आणि सोबत कोणते धोके घेऊन येते? आज आपण अशाच एका आंतरराष्ट्रीय प्रकरणाचा तपास करणार आहोत.
हो, आणि या तपासाचा आधार आहे एका स्थानिक वृत्तवाहिनीने केलेलं एक अतिशय सखोल रिपोर्टिंग. विषय आहे रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूणजवळच्या लोटे एम I D सीमधील एका नवीन केमिकल प्रोजेक्टचा आणि त्यामुळे म्हणजे अख्खा कोकण ढवळून निघालाय.
बरोबर. तर अ, आजच्या चर्चेचं ध्येय अगदी स्पष्ट आहे. आपण फक्त काय घडलंय हे नाही सांगणार, तर त्यामागचे धागेदोरे शोधणार आहोत. हा वाद नेमका कशामुळे सुरू झाला? पी एफ ए एस नावाचे एक रसायन चर्चेत आहे, ते आपल्या जगण्याचा भाग कसा बनलाय? आणि या सगळ्या गदारोळात सत्य नेमकं काय आहे? चला, या सगळ्या प्रकरणाची चिरफाड करूया.
सुरुवात करूया मूळ आरोपापासून. म्हणजे स्थानिकांमध्ये प्रचंड भीती आणि संतापाचं वातावरण आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की इटलीमध्ये प्रदूषण आणि लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण केल्यामुळे दोन हजार अठरामध्ये बंद पडलेली मिटेनी नावाची कंपनी, ती आता थेट लोटे एम I D सीमध्ये सुरू झाली आहे.
हम्म म्हणजे जी कंपनी तिथे चालली नाही ती इथे आणली गेली, हे तर सरळ सरळ वाटतंय.
वरवर पाहता तसंच वाटतं, पण त्या रिपोर्टनुसार यात एक लहानसा पण कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचा फरक आहे. मिटेनी ही कंपनी स्वतः इथे आलेली नाही.
अच्छा, मग?
तर त्या बंद पडलेल्या कंपनीची संपूर्ण यंत्रसामग्री, तिची टेक्नॉलॉजी आणि पेटंट्स लक्ष्मी ऑर्गॅनिक्स नावाच्या एका भारतीय कंपनीने लिलावात विकत घेतल्यात.
अच्छा, म्हणजे नाव बदललं पण आतला माल तोच आहे.
ही मशिनरी किती मोठी आहे!
विचार करा, ही मशिनरी काही लहान सहान नाहीये. तब्बल तीनशे पेक्षा जास्त कंटेनर्स.
तीनशे, हो, तीनशेपेक्षा जास्त कंटेनर्स भरून ती भारतात आणली गेली आणि आता लक्ष्मी ऑर्गॅनिक्सच्या प्लांटमध्ये ती बसवली आहे. म्हणजे कायदेशीरदृष्ट्या हा एक नवीन भारतीय कारखाना आहे, पण त्यातलं तंत्रज्ञान आणि यंत्रसामग्री मात्र युरोपात वादग्रस्त ठरलेली आहे.
आणि हे सगळं होतंय लोटे एम I D सीमध्ये, जी जागा प्रदूषणासाठी आधीच आधीच बदनाम आहे, बरोबर?
आधीच. अगदी.
म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखा प्रकार आहे हा.
तुम्ही अगदी अचूक शब्द वापरलात. लोकांची भीती अकारण नाहीये. रिपोर्टनुसार लोटे परशुराम एम I D सीचा स्वतःचा चाळीस वर्षांचा विषारी वारसा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ही वसाहत सुरू झाली. आज इथे कीटकनाशकं, रंग, औषधं आणि रसायनं बनवणाऱ्या जवळपास चारशे कंपन्या आहेत.
म्हणजे प्रदूषण ही काही नवीन गोष्ट नाहीये तिथल्या लोकांसाठी.
अजिबात नाही. उलट ते त्यांच्या जगण्याचा एक अ, दुःखद भाग बनला आहे.
त्या रिपोर्टिंगमध्ये पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचे एक विधान आहे, जे ऐकून खरंच अंगावर काटा येतो.
काय म्हणाले होते ते?
ते म्हणाले होते, कोकणात पाण्याचा पूर येईल की नाही माहिती नाही, पण विषाचा पूर आलेला आहे आणि तो म्हणजे लोटे परशुराम.
बापरे, हे खूपच गंभीर आहे. याचा अर्थ तिथल्या नद्या, खाडी, शेती या सगळ्यावर परिणाम झाला असणार.
सगळं सगळं उद्ध्वस्त झालं आहे. वसिष्ठी नदी आणि दाभोळ खाडीतलं जीवनच संपलंय. रिपोर्टनुसार खाडीतला मासा संपला, त्यामुळे मच्छीमारांचा व्यवसाय गेला. रासायनिक सांडपाण्यामुळे शेती आणि बागायती करपून गेल्या, जमिनी नापीक झाल्या.
म्हणे विकासाच्या नावाखाली तिथल्या पारंपरिक जगण्याची साधनच हिरावून घेतली गेली.
अगदी. आणि या सगळ्याचा लोकांच्या आरोग्यावर काय परिणाम झाला, याची काही आकडेवारी आहे का त्या रिपोर्टमध्ये?
हो, ती असेलच.
हो, आहे. आणि ती आकडेवारी चिंताजनक आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली, म्हणजे आजपासून जवळपास पंचवीस सव्वीस वर्षांपूर्वी, तेव्हा केलेल्या एका सर्वेक्षणात असं आढळलं होतं की आसपासच्या पाच गावांमधल्या तीस टक्के लोकांना फुफ्फुसाचे आणि त्वचेचे आजार होते.
हम्म. थांबा थांबा, तीस टक्के हे तर एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे आकडे आहेत. म्हणजे आजच्या काळात परिस्थिती काय असेल याची कल्पनाच करवत नाही. अविश्वसनीय आहे.
इतकंच नाही, औशे गावातल्या पाण्यात तांबे, पारा, क्रोमियमसारखे जड धातू प्रचंड प्रमाणात सापडले होते. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे, जेव्हा लोकांनी तक्रारी करायला सुरुवात केली, तेव्हा काही कंपन्यांनी रासायनिक सांडपाणी जमिनीत खोल बोरवेल मरून थेट भूगर्भात सोडायला सुरुवात केली.
काय? काय सांगताय? म्हणजे पिण्याच्या पाण्याचे स्रोतच विषारी करून टाकले?
हो, तिथल्या विहिरी आणि झऱ्यांमधून काळं रासायनिक पाणी येऊ लागलं. त्यामुळे जेव्हा या पार्श्वभूमीवर लोक ऐकतात की युरोपात बंदी घातलेली टेक्नॉलॉजी इथे येते, तेव्हा त्यांची भीती शंभर टक्के खरी आहे. आणि या सगळ्या भीतीच्या केंद्रस्थानी एकच शब्द आहे, पी एफ ए एस.
बरोबर, याच रसायनामुळे हा सगळा वाद सुरू झाला आहे. पी एफ एस ऐकायला खूप टेक्निकल वाटतं, पण रिपोर्टनुसार हे आपल्या घरातल्या नॉनस्टिक तव्यापासून ते पिझ्झा बॉक्सपर्यंत सगळीकडे आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे?
पी एफ एसचं टोपण नावच सगळं सांगून जातं, फॉरेव्हर केमिकल्स.
Forever chemicals.
म्हणजे कायमस्वरूपी रसायनं. या नावातच सगळं आले. ही एकदा तयार झाली की निसर्गात हजारो वर्ष नष्ट होत नाहीत. हा एक केमिकल नाही, तर जवळपास बारा हजार मानवनिर्मित रसायनांचा एक मोठा गट आहे.
कायमस्वरूपी रसायनं हे ऐकूनच धडकी भरते. पण हे आपल्या दैनंदिन आयुष्यात इतकं कसं काय पसरलंय? रिपोर्ट्समधली उदाहरणं तर थट्ट करणारी आहेत.
हो, कारण यांचा एक गुणधर्म खूप फायद्याचा आहे, म्हणजे इंडस्ट्रीसाठी फायद्याचा आहे. ते पाणी आणि तेल स्वतःपासून दूर ठेवतात.
अच्छा, वॉटरप्रूफ आणि ऑइल प्रूफ.
अगदी. त्यामुळेच आपण जो नॉनस्टिक तवा वापरतो त्याच्यावरचा थर, पावसाळी वॉटरप्रूफ जॅकेट, पिझ्झा ज्या बॉक्समध्ये येतो तो तेलकट होऊ नये म्हणून आतून लावलेला कागद, बर्गरचं रॅपर, चेहऱ्याची क्रीम, लिपस्टिक.
एक मिनिट, लिपस्टिकमध्ये सुद्धा?
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आग विझवण्यासाठी जो फेस वापरला जातो त्यातही हेच असतं. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण नकळतपणे या रसायनांच्या संपर्कातच असतो. पण जो गुणधर्म यांना उपयुक्त बनवतो तोच त्यांना धोकादायकही बनवतो.
आणि आरोग्यावर होणारे परिणाम, ते किती गंभीर आहेत?
रिपोर्ट्सनुसार याचे अनेक गंभीर परिणाम समोर आले आहेत. एक मोठा धोका म्हणजे हे आपली रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी ती कमकुवत करतं.
म्हणजे?
याचा अर्थ आपण ज्या लसी घेतो त्यांचा प्रभाव कमी होऊ शकतो. म्हणजे लस घेऊनही शरीर रोगांशी तितक्या प्रभावीपणे लढू शकत नाही.
अरे देवा, म्हणजे आजच्या काळात हा खूप मोठा धोका आहे. अजून काय परिणाम होतात?
गरोदर स्त्रियांसाठी हे खूप धोकादायक आहे. गर्भपाताचा धोका वाढतो, बाळाचं वजन कमी असू शकतं किंवा अ, त्याच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी होऊ शकते. थोडक्यात हे आपल्या शरीराच्या मूळ सिस्टमवरच हल्ला करतं.
हे ऐकून मला त्या डार्क वॉटर्स सिनेमाची आठवण येते. रिपोर्टमध्ये त्याचा उल्लेख आहे का? कारण ती कथा सुद्धा अशाच एका फॉरेव्हर chemical भोवती फिरते आणि तिचे परिणाम भयानक होते.
हो, तुम्ही अगदी बरोबर ओळखलात. वृत्तांकनात त्याच ड्युपॉन्ट प्रकरणाचा संदर्भ दिला आहे, कारण पी एफ एस किती विनाशकारी असू शकतं ह्याचं सर्वात मोठं आणि भयावह उदाहरण आहे.
हम्म.
अमेरिकेत ड्युपॉन्ट नावाच्या कंपनीने जवळपास पन्नास वर्ष, एकोणीसशे पन्नासपासून पी एफ ए एस रसायनं सरळ हवेत आणि ओहायो नदीत सोडली.
पन्नास वर्ष! अख्खी एक पिढी यात बर्बाद झाली असेल.
अगदीच. याचा परिणाम तपासण्यासाठी तब्बल सिक्स्टी नाईन थाउजंड लोकांच्या रक्ताचे नमुने तपासण्यात आले आणि त्याचे निष्कर्ष जगाला हादरवणारे होते.
काय सिद्ध झालं त्यात?
या तपासणीतून हे सिद्ध झालं की पी एफ एसचा थेट संबंध रक्तातील चरबी वाढणं, थायरॉइडचे विकार, अंडकोशांचा आणि मूत्रपिंडाचा कॅन्सर यांसारख्या गंभीर आजारांशी आहे. या एका प्रकरणामुळेच पी एफ एसच्या धोक्यांबद्दल जगभर जागृती निर्माण झाली.
म्हणजे लोटेमधील लोक ज्या गोष्टीला घाबरत आहेत त्याला एक ठोस वैज्ञानिक आणि ऐतिहासिक आधार आहे. हे काही हवेतले आरोप नाहीयेत. मग मग ह्या सगळ्यावर सरकार किंवा संबंधित कंपनी काय म्हणतीये? त्यांनी काही भूमिका घेतलीये का?
हो, राज्याच्या उद्योगमंत्र्यांनी यावर एक निवेदन दिलं आहे, ज्याचा त्या रिपोर्टमध्ये उल्लेख आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी कंपनीची पूर्ण माहिती घेतली आहे आणि कोकणच्या निसर्गाला किंवा लोकांच्या जीवाला धोका पोचवणारा कोणतंही उत्पादन तिथे होऊ देणार नाही, असं स्पष्ट आश्वासन दिलं आहे.
पण थांबा, मग पी एफ ए एस उत्पादनाबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे? ते होतंय की नाही?
इथेच
इथेच या प्रकरणातला खरा गोंधळ सुरू होतो. मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार तिथे पीएफएएसचे उत्पादन होत नाहीये.
नाहीये.
नाही. तिथे क्लोरीनशी संबंधित म्हणजे क्लोरो अल्काली नावाच्या उत्पादनाची फक्त ट्रायल झाली आणि त्यातून जे सांडपाणी तयार झालं ते विघटन करण्यासाठी तळोजा एमआयडीसीला पाठवण्यात आलं. त्यामुळे धोकादायक काहीही घडत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे इथे माहितीचा एक मोठा गोंधळ दिसतोय. सरकार एक गोष्ट सांगते
आणि सूत्रांकडून दुसरीच माहिती येतेय.
अगदी. आणि हा केवळ माहितीचा गोंधळ नाहीये, तर हा अशा प्रकरणांमधला एक ठरलेला पॅटर्न आहे.
म्हणजे?
रिपोर्टमधल्या पत्रकाराने कंपनीच्या सूत्रांकडून माहिती मिळवल्याचा दावा केलाय आणि त्यानुसार पीएफएएस पदार्थाची निर्मिती मागच्या मार्च महिन्यानंतर आधीच सुरू झालीय.
काय? म्हणजे सरकार म्हणते ट्रायल झाली आणि सूत्रांनुसार उत्पादन आधीच सुरू आहे.
हो. इतकंच नाही तर त्यांना जेवढी परवानगी मिळाली आहे त्याच्या एक तृतीयांश म्हणजे थर्टीन क्षमतेने उत्पादन सुरू आहे आणि त्यातून निर्माण होणारं सांडपाणी तळोजाला पाठवलं जातंय असंही वृत्तांकनात म्हटलंय.
बापरे.
जेव्हा एखादा वादग्रस्त प्रोजेक्ट येतो तेव्हा सुरुवातीला पारदर्शकतेचा असा अभाव दिसतोच. अधिकृतपणे एक भूमिका घेतली जाते आणि पडद्यामागे वेगळ्याच हालचाली सुरू असतात. हा विश्वासार्हतेचा प्रश्न या प्रकरणाला अधिक गंभीर बनवतो. मग या आश्वासनावर विश्वास कसा ठेवायचा? जर दोन परस्पर विरोधी गोष्टी समोर येत असतील तर स्थानिकांचा गोंधळ उडणं साहजिक आहे. यावर आता स्थानिक पातळीवर काय हालचाली सुरू आहेत?
स्थानिक पातळीवर तीव्र विरोध संघटित होतोय. शाश्वत कोकण परिषद नावाची एक संस्था यावर कायदेशीर पाठपुरावा करत आहे, कागदपत्र गोळा करत आहे. त्या रिपोर्टनुसार चोवीस डिसेंबरला जिल्हाधिकाऱ्यांसोबत यावर तोडगा काढण्यासाठी एक बैठकही आयोजित करण्यात आली होती.
आणि सामान्य लोक, विशेषतः तरुण पिढी काय करत आहे?
रिपोर्टमध्ये एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. तरुणांना आवाहन केलं जातंय की फक्त सोशल मीडियावर हा विषय ट्रेंडिंग आहे म्हणून व्हिडिओ शेअर करून काही होणार नाही. तो एक तात्पुरता प्रतिसाद असतो.
बरोबर.
खरी गरज आहे ती जमिनीवर उतरून गावागावांमध्ये असे लढे उभे करण्याची. कारण हा लढा फक्त एका कंपनीपुरता किंवा एका रसायनापुरता मर्यादित नाही, तर तो कोकणाच्या आणि पर्यायाने आपल्या सगळ्यांच्या भविष्याशी जोडलेला आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक खूप गुंतागुंतीचं आणि गंभीर चित्र समोर येतंय. एका बाजूला औद्योगिक विकासाचं आणि रोजगाराचं आश्वासन आहे, तर दुसऱ्या बाजूला फॉरेव्हर केमिकल्समुळे होणारे पर्यावरण आणि आरोग्याचे कायमस्वरूपी धोके आहेत.
हो, आणि हे प्रकरण साधं नाही याचे अनेक पदर आहेत. एक म्हणजे लोटे परिसराचा प्रदूषणाचा जुना आणि भयानक इतिहास, जो स्थानिकांच्या मनात भीती निर्माण करतो. दुसरा मुद्दा म्हणजे पीएफआयएस उत्पादनाबद्दलचे सरकार आणि सूत्रांकडून आलेले परस्पर विरोधी दावे.
हम्म.
ज्यामुळे विश्वासाचं वातावरण पूर्णपणे नाहीसं झालंय. आणि तिसरा म्हणजे स्थानिकांचा वाढता आणि आता संघटित होणारा विरोध. या सगळ्यामुळे हे प्रकरण एका स्फोटक वळणावर येऊन ठेपलं आहे.
ह्या सर्व माहितीनंतर ऐकणाऱ्यांसाठी विचार करण्यासारखा प्रश्न मागे ठेवूया. त्या रिपोर्टमध्ये एक अतिशय मार्मिक उल्लेख आहे. त्यात म्हटलंय की कोकणातील तरुण रोजगारासाठी मुंबईसारख्या शहरात जातात, पण आता ती शहरं ही आपली राहिलेली नाहीत. अशा परिस्थितीत जर आपलं मूळ गाव, आपली जमीनच धोक्यात आली, तर भविष्यातील पिढ्यांसाठी परतीचा मार्ग कोणता उरेल?
आणि यालाच जोडून एक दुसरा प्रश्न उभा राहतो. विकासाची खरी किंमत काय असते आणि ती किंमत चुकवण्यासाठी नेहमी समाजातील सामान्य आणि गरीब माणसाचीच निवड का होते?